हे स्मारक आपल्याला कोळी चौथरा म्हणून हे आपण ऐकतो, वाचतो, पुस्तकामध्ये पाहतो. तर ज्यावेळेस हा किल्ला मोगलांनी ताब्यात घेतला त्यावेळेस या किल्ल्यावरती असणारे जे किल्लेदार किंवा या ठिकाणचे सैन्य, जे या परिसरातील आजूबाजूच्या परिसरातील आदिवासी लोक होते, कोळी, महादेव कोळी लोक होते, तर किल्ल्याला वेढा देऊन निजामशाहीच्या लोकांनी किल्ल्याला वेढा दिला आणि त्यांच्या कुटुंबियांना पण काबीज केलं आणि या ठिकाणी असलेल्या पहारेकऱ्यांना किंवा या सैन्यांना 1600हून अधिक लोकांना या ठिकाणी त्यांचा शिरच्छेद केला. अगदी त्यांचं धडापासून मुंडकं वेगळं केलं आणि या ठिकाणी सर्वांनाच एकाच ठिकाणी त्यांना दफन केलं. त्याचीच एक स्मृती म्हणून हे स्मारक उभं केलेलं आहे. तर याला कोळी चौथरा म्हणतात. त्याचा लेख या ठिकाणी आपण पाहतो. अगदीच 3 ते 4 ओळींचा हा लेख, शिलालेख या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे. आपण इतिहासामध्ये सुद्धा अगदी 4 ते 5 ओळीमध्ये आपण वाचतो शिवनेरीच्या कोळी चौथरा या वास्तूची माहिती की 1600हून अधिक मावळ्यांना या ठिकाणी त्यांचा शिरच्छेद केलेला होता. ज्यावेळेस निजामशाहीकडे हा किल्ला होता त्यावेळेस कालांतराने त्यांचं या किल्ल्याकडे थोडंसं दुर्लक्ष कमी होत गेलं. याचाच डाव साधून मावळ्यांनी म्हणजे महादेव कोळ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकून ताब्यात घेतला आणि या किल्ल्यावर ते पुन्हा आपलं वर्चस्व गाजू लागले. परंतु कालांतराने